आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर आपण आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केला नसेल तर आपला स्टार न्यूज सबस्क्राईब करा आणि बातमी पहा. पालघरमध्ये अनोळखी महिलेचा खून, अनैतिक संबंधातून पतीनेच केली हत्या. मुंबई अहमदाबाद हायवेवर झालेल्या एका अनोळखी महिलेच्या खुनाच्या गुन्ह्याचे गूढ उकळण्यात पालघर पोलिसांना मोठे यश आले आहे. तलासरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने केवळ काही दिवसांतच या खुनाचा छडा लावून आरोपीला अटक केली आहे. दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे पुलाजवळ एका अंदाजे 30 ते 35 वर्षीय अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला. ओढणीने गळा आवळून तिची हत्या करण्यात आली होती. तलासरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 253/2025, भारतीय न्यायसंहिता 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. श्री यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर यांनी तातडीने पथके तयार करून तपास सुरू करण्याचे निर्देश दिले. तांत्रिक विश्लेषण आणि प्रसारमाध्यमांच्या मदतीने मृत महिलेची ओळख पटली. तपासामध्ये मयत महिलेचा 43 वर्षाचा पती, राहणार सुरत, हाच आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. अनैतिक शारीरिक संबंधाच्या कारणावरून पतीनेच पत्नीचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली. त्याला आच्छाड बॉर्डर, गुजरात येथून ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी पती यास अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अजय गोरड, तलासरी पोलीस ठाणे हे करीत आहेत.